सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपल्या घरच्या अंगणात रोज सकाळी आपण पाणी घालतो त्या तुळशीला. खरं तर फक्त झाड म्हणणं म्हणजे एक मोठं चुकीचं आहे. ही आहे लक्ष्मीचं रूप, विष्णूची प्रिय पत्नी आणि आपल्या संस्कृतीचा शुद्ध श्वास. कार्तिक महिन्यात या तुळशीचं अर्चना केल्यामुळं अखंड सुख, समृद्धी आणि पुण्याचं सागर. आपल्याला माहिती आहे का तुळशीचं कार्तिक महिन्याशी एवढा खोल संबंध का आहे? आज आपण जाणून घेऊया तुळशीचं पौराणिक, धार्मिक, आध्यात्मिक महत्त्व आणि का म्हणतात की ज्या घरात तुळशी वास करते तेथे स्वतः लक्ष्मी निवास करते. कार्तिक महिना हा भगवान विष्णूचा अत्यंत प्रिय महिना आहे. जसं शिवा महादेवाचा श्रावण महिना आहे तर तसाच कार्तिक महिना विष्णुप्रिय आहे, विष्णूला प्रिय आहे. या काळात तुळशी पूजनाने घरातील नकारात्मकता दूर होते, मनात सात्विकता वाढते आणि जीवनात स्थैर्य येते. आपण सकाळ आणि संध्याकाळ दररोज तुळशीपुढे दिवा लावतो. संध्याकाळी तुळशीपुढे दिवा लावल्याने पद्मपुराणात सांगितलेलं आहे, अध्यात्मामध्ये सांगितले की हजारो यज्ञाचं पुण्य मिळतं असं पद्मपुराणात सांगितलेलं आहे. म्हणून आपण तुळशीपुढे सकाळ आणि संध्याकाळी दिवा लावायचा. या महिन्यात दररोज कार्तिक महिन्यात दीपदान करावं, कारण तुळशी समोरचा दिवा म्हणजे लक्ष्मी आगमनाचं आणि पापाचं निरसन आहे. वृंदा तुलसी विश्वपूजिता विष्णुप्रिया पुष्पसारा पवित्राचं सर्व पाप हरीचं या, असं स्कंदपुराणात हा श्लोक आहे. याचा अर्थ असा होतो की तुळशी ही वृंदा, विष्णुप्रिया, पवित्रा आणि सर्व पापहरी या अनेक स्वरूपांनी पूजली जाते. तुळशीचे अनेक नाव आहेत. प्रत्येक नाव तिच्या पवित्र गुण, स्वरूप आणि शक्तीचे एक प्रतीक आहे. ही नावं पुराणामध्ये आणि विष्णू भक्ती परंपरेमध्ये वर्णन केलेली आहेत. एक छोटीशी कथा, मी मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल त्याच्यामध्ये काय कथा सांगितलेली आहे की विष्णूनं म्हणजे एक कथा आहे की एक वृंदा देवी होती, अतिशय सुंदर आणि पतिव्रता स्त्री होती. ती विष्णूचा परमभक्त होती आणि जालंधर तिचा पती होता. विष्णूने तिची परीक्षा घेतली आणि तिला वरदान पण दिलेलं आहे. असं कथा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. मागचा व्हिडिओ बघा तुम्ही. त्या विष्णूने देवीला, वृंदादेवीला वचन पण दिलं, ज्या घरात तुळशी असेल तिथे मी स्वतः वास करेन. आणि कार्तिक महिन्यामध्ये कार्तिक एकादशीच्या दिवशी किंवा पौर्णिमेपर्यंत विवाह साजरा केला जातो. आणि याचं केल्यामुळं, तुळशी विवाह केल्यामुळं भगवान विष्णूचा आपल्याला आशीर्वाद मिळतो असंही असं अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे.
तुलसी दलमात्रेण जलस्नानेच वा हरे अर्चयेत य श्रद्धा सर्व पापो प्रमुच्यते. पद्मपुराणात हा श्लोक सांगितलेला आहे. याचा अर्थ की फक्त तुळशीच्या एका पानाने भक्तिपूर्वक विष्णूची अर्चना केली तो एक सर्व पापापासून मुक्त होतो. संध्याकाळी आपण तुळशी दिवा लावल्याने पद्मपुराणात सांगितल्याप्रमाणे हजारो यज्ञाचं पुण्य मिळतं असं मी पहिलेही सांगितलेलं आहे. म्हणून आपण कार्तिक महिन्यामध्ये तुळशीसमोर दीपदान करावं, म्हणजेच दिवा लावावा. तुळशीसमोरचा दिवा म्हणजे लक्ष्मी आगमनाचं एक प्रतीकच आहे. सकाळी पण लावायचा आणि संध्याकाळी पण लावायचा. अगदी म्हणजे सोपं काम आहे, छोटंसं काम आहे, सोपं पण काम आहे. फक्त दिवा लावायचा सकाळी संध्याकाळी. तसं तर तुळसी अर्चना ही आपण 12 महिने करावी. एखाद्या वेळेस आपल्याला काही कारणास्तव किंवा नाही जमलं, कार्तिक महिन्यात प्रतिपदेपासून ते पौर्णिमेपर्यंत आवश्यक तुळशीला दिवा लावा. कारण कार्तिक महिन्यात तुळशीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि शुभदायक म्हणलेलं आहे तुळशीपुढे दिवा लावला. हे सोप्या पद्धतीने आपण कसं करायचं, खूप सोपी पद्धत आहे. आपण दैनंदिन कामं आपले सकाळी लवकर आटपायचे, सडा रांगोळी, अंगण सडा रांगोळी, आपली देव अर्चना करून त्याच्यानंतर म्हणजे आपण आधी स्नान करायचं. आणि स्नान करताना मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की स्नान करताना आपण गंगाजल घालायचं आंघोळीच्या पाण्यामध्ये. समजा गंगाजल नाही आहे आपल्याकडे, तुलसी पानला टाकायचं, ते सुद्धा चालतं. का त्याच्यामुळे काय होतं, गंगे स्नान केल्याचं आपल्याला पुण्य प्राप्त होतं. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र आपण परिधान करायचं, म्हणजे धूत वस्त्र, किंवा आपल्याकडे सवळं असलं तर सवळं परिधान करायचं. त्याच्यानंतर आपण तुळशी वृंदावनाच्या ठिकाणी आपण देवार्चना केलं, तुळशी वृंदावनाला पण तिथंसुद्धा पाण्याने शुद्ध करून घ्यायचं, पाणी शिंपडायचं, गंगाजल पाण्याने शुद्ध करून घ्यायचं वृंदावनाभोवती. वृंदावन आपलं तुळशी वृंदावन स्वच्छ ठेवायचं, नीटनेटकं ठेवायचं दररोज. त्याच्यानंतर आपण पिवळं फुलं किंवा कोणते जे आपल्याकडे फुलं आहेत ते फुलं, हळदी कुंकू फुलं, पंचामृत याच्याने आपण तुळशीची अर्चना करायची. त्याचं दीप लावायचं सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा दिवा लावणं अत्यंत शुभ मानलेलं आहे. आपण पाणी घालताना, तुळशीला जल अर्पण करताना आपण म्हणायचं ओम तुलसे नमा किंवा ओम श्री वृंदाय नमा असा जप करायचा. 108 वेळा करा किंवा जर वेळ नसला तर किमान 8 वेळा तरी म्हणा किंवा 1 वेळा तरी म्हणा आपल्या वेळेच्या अभावी. त्याच्यानंतर आपण तुलसी परिक्रमा करायचं. परिक्रमा म्हणजे प्रदक्षिणा करायचं. साधारणतः कसं 108 घालायचे असतात, पण आपल्याला वेळ नसलं किमान 11 तरी घालाव्या, 51 किंवा 11 तरी तुलसी परिक्रमा अवश्य घालाव्या. त्याच्यानंतर आपल्याकडे फळं असतात, फळे असले उपलब्ध ठीक आहे, नाहीतर आपण साखरसुद्धा नैवेद्य करायचं. आणि मी प्रत्येक वेळेस सांगते की नैवेद्य दाखवताना नैवेद्यम समर्पयामी म्हणायचं. कारण काय, आपण नैवेद्यम समर्पयामी का म्हणायचं, कारण आपण जो नैवेद्य दाखवतो तो देवाने ग्रहण केला असं आपण आपण असं मानलं जातं, असं अध्यात्मामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आपण गणपतीची आरती करायची, तुळशीची आरती करायची आणि तुळशीला मनोमनी नमस्कार करायचा की हे तुलसी माते, तू माझ्या घरी सदैव वास कर, सदैव राहा आणि माझ्या घरात सुख समृद्धी सदैव राहू दे, असं मनापासून म्हणायचं आणि प्रार्थना ही आहे ती म्हणायची आणि नमस्कार करायचा. याच्यामुळे काय होतं, विष्णू आणि लक्ष्मी दोघंही प्रसन्न होतात. कारण काय, ही तुलसी अर्चना म्हणजे विष्णूचा आशीर्वाद आहे असंही आपल्यामध्ये मानलेलं आहे. याचे फायदे मी सांगते की काय काय फायदे होतात. पापक्षालन होतं. पद्मपुराणानुसार रोज तुळशी अर्चना करणाऱ्याचे 7 जन्माचे पाप नष्ट होतात. मी पापक्षालनचा अर्थ आधीच सांगितलेलं की पापक्षालन म्हणजे काय, ह्या जन्माचे तर पाप नष्ट होतात, मागच्या जन्मीचे सुद्धा पाप नष्ट होतात. तुळशी भोवती जर आपण बसून पूजा अर्चना केल्यानंतर मन स्थिर होतं, वातावरणामध्ये शांती पसरते, मन स्थिर होतं, मन एकाग्र होतं. आणि त्याच्यानंतर अजून दुसरा कोणता फायदा होतो की तुळशीचा विवाह आपण केल्यानंतर कार्तिक एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुलसी विवाह करतात. त्याच्यामुळे काय होतं की आपले पितृ लोक तृप्त होतात, वंशाचा आपला उद्धार होतो आणि ते आपल्याला आशीर्वाद पण देतात. आणि दुसरं म्हणजे काय की वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा तुळशीचं महत्त्व फायदा आहे की त्याच्या तुळशीच्या पानामधून सुगंधी घटक असतात, ते हवेतून नष्ट आल्यामुळे जंतू नष्ट होतात, हवेतले जंतू. त्याच्यामुळे काय होते, श्वसन विकार कमी होतात, रोग प्रतिकारशक्ती वाढते. आपण दररोज जर तुळशीचं 1-2 पानं घेऊन खाल्ले तर आपण तुळशीचं पान खाल्ले तर सर्दी, खोकला, ताण, ताप कमी होतं असंही वैज्ञानिकांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एवढं तुळशी त्याच्यामध्ये निर्जंतुक असे तुळशी असते पानामध्ये. म्हणूनच आपण नैवेद्य दाखवताना सुद्धा आपण आपल्याकडे आहे की आपण नैवेद्य दाखवताना तुलसीपत्र ठेवतो आपण नैवेद्यामध्ये प्रत्येक सणामध्ये. कारण विष्णू देवाला जर नैवेद्य दाखवायचं असलं तर तुलसी पत्र नाही ठेवलं तर ते ग्रहण विष्णुदेव करत नाहीत, म्हणजे नैवेद्य आपला पूर्ण होत नाही. नैवेद्य दाखवताना आपण तुलसीपत्र आवर्जून आपण घालतो आणि ठेवतो आणि नैवेद्यम समर्पयामी असं म्हणतो. म्हणजे तुलसीचं पान नैवेद्यावर ठेवलं तरच तो नैवेद्य पूर्ण होतो असं अध्यात्मामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. वास्तुदोष सुद्धा नष्ट होतो. तुलसी वृंदावन जिथं आहे तिथं वास्तुदोष नष्ट होतो. तुलसी कसं हे समृद्धीचं प्रतीक सुद्धा आहे आपल्याकडे. कारण काय की तुलसी म्हणजेच लक्ष्मीचा वास, मग समृद्धीचं प्रतीकच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या तुलसी, आणि खूप सोपी पद्धत आहे ना, तुळशीला उठल्यानंतर आपण स्नान वगैरे नंतर तुळशीला पाणी अर्पण करायचं, हळदी कुंकू अक्षदा जे फुलं आहे त्याचं काढून एक एक परिक्रमा जरी केली तरी चालते, पण ती अवश्य करावी, किमान कार्तिक महिन्यात तरी अवश्य करावी.
थोडक्यात काय, तर वृंदादेवीची भक्ती, पतिव्रतामुळे तिला अमरत्व मिळालं. तुळशीचं अर्चना म्हणजे वृंदादेवीप्रती कृतज्ञता आणि विष्णूप्रती भक्ती. ज्या घरामध्ये तुळशी असते तेथे पवित्रता, आरोग्य आणि समृद्धी राहते. म्हणूनच म्हणतात, ज्या घरामध्ये तुलसी वृंदावन असतं तेथे दररोज लक्ष्मी येते आणि वाससुद्धा करते. आणि लक्ष्मी आली म्हणजे विष्णू हे येतातच. म्हणजे लक्ष्मी आणि विष्णूचं दोघा आपल्या घरी वास होतो. तुलसी महात्मामध्ये असं सुद्धा म्हणलेलं आहे की तुलसी वैकुंठ आहे तुलसीपाशी, असं सुद्धा वाक्य म्हणलेलं आहे. म्हणजे तुलसीमध्ये वैकुंठ म्हणजे स्वतः विष्णू आहेत तुलसीजवळच, असं एवढं अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. तुलसी अर्चना म्हणजे केवळ एक म्हणजे खरं तर एक धार्मिक कृती तर आहेच आहे, त्यासोबतच एक जीवनशुद्धीचं एक साधना पण आहे. दररोज फक्त आपण 2 मिनिटं तुळशीपुढे दीप लावायचा आणि अनुभवायचा शांती, आरोग्य आणि समृद्धी. अशा आणखी धार्मिक पौराणिक माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय तुलसी माता, जय हरी विष्णू.